काय दिसतंय सुंदर, असं वाटत पण नाही की अमेरिकेमधलं हे मंदिर आहे. म्हणजे मी एक्सपेक्ट केलेलं त्याच्यापेक्षा जास्त थंड.
हो, खूप जास्त थंड. लास्ट टाइम असे मॅट घातले होते, म्हणजे थंड लागू नये म्हणून.
हो, खूप म्हणजे पायातनं कळा येतात अक्षरशः.
हो.
हाय हॅलो नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आता आम्ही आहोत कारमध्ये. आजचा व्लॉग मी कारमधनं स्टार्ट केला आहे. तर दरवर्षी आम्ही देवाला जातो, म्हणजे तसं तर सॅन डिएगोमध्ये 4-5 मंदिरं आहेत, पण तिथे तर आम्ही नेहमीच जात असतो. पण वर्षातून एकदा आम्ही बालाजी टेम्पलला जातो. तर बालाजी टेम्पल आहे मालिबू सिटीच्या जवळ आणि मालिबू सिटी लॉस एंजलिसवरनं खूपच जवळ आहे. तर आमच्या घरापासून टेम्पलला जाण्यासाठी एक 2.5 तास असे लागतात. आम्ही सकाळीच निघणार होतो, पण माझं थोडं काम होतं म्हणून मग ते काम कंप्लीट केलं एडिटिंगचं आणि त्यानंतर आता दुपारी आम्ही निघालो आहोत. जनरली डिसेंबर महिन्यात माझ्या वाढदिवसाच्या दरम्यान आम्ही कधीतरी एकदा जातो. सो आज निघालो आहोत. कालचा video तुम्ही सगळ्यांनी बघितलाच असेल, बर्थडे व्लॉग. तर आम्ही छान एन्जॉय केला. तुम्ही जर तो video अजून बघितला नसेल तर नक्की चेकआउट करा. मी मागे बसलेली आहे यावेळेस, सियाना इथे बसली आहे मस्त एकटी निवांत मागच्या सीटवरती बसली आहे आणि इथे शौर्य आहे माझ्या साईडला. <laughs> शौर्याची बिगेस्ट स्माइल एव्हर.
आणि सुश्रुत गाडी चालवतोय आणि मी इथे बसलो चिल मारतोय.
इथे आम्ही एक आता छोटा ब्रेक घेतलेला आहे खाण्यापिण्यासाठी. म्हणजे खाण्यासाठी मी खूप साऱ्या गोष्टी आणल्या होत्या ॲक्च्युली, स्नॅक्स वगैरे, पण अजून थोडं काहीतरी घेऊ म्हणलं आणि छोटा ब्रेक पण होऊन जाईल. निम्म्या रस्त्यापर्यंत आम्ही पोहोचलो आहे, अजून निम्मा रस्ता कव्हर करायचा आहे. तर इथे टाको बेल आहे, तर टाको बेलमध्ये व्हेज फूड मिळतं, थोडंसं व्हेजी बोल वगैरे मिळतं. तर म्हणलं इथेच थांबू, कारण की आता देवाला चाललो आहे तर फूड ऑप्शन्स म्हणजे सगळे व्हेजच बघायला पाहिजे. तर जेव्हा US तुम्ही व्हेजिटेरियन असता तर त्यावेळेस थोडेसे फूड ऑप्शन्स शोधायला वगैरे थोडं म्हणजे कष्ट <laughs> लागतात असं म्हणू शकतो, एफर्ट्स लागतात. जर तुम्ही नॉनव्हेज वगैरे खात असाल तर तुम्हाला प्रिटी मच सगळीकडे तुम्ही खायला जाऊ शकता. पण आता पर्टिक्युलरली आज आम्हाला व्हेज खायचं आहे, सो म्हणलं की इथे टाको बेलमध्ये व्हेज फूड मिळतं तर ते घेऊ आता. आणि आजूबाजूचा वेदर बघा कसं आहे, पूर्ण हे ढग खाली आल्यासारखं झालेलं आहे, धुकं आल्यासारखं, काहीच जास्त दूरचं असं काहीच दिसत नाही आहे.
थंडी ठीकठाक आहे म्हणेन मी. आणि ते चेतन उभे आहेत.
हॅलो. एकदम इकडे थंड आहे ना, सॅन डिएगो एकदम सनी होतं.
हा, म्हणजे सनी नाही आहे, पण मी आता जस्ट म्हणलं की एवढी काय थंडी नाही आहे मला.
मला थंडी वाजते.
तुम्ही मे बी, मी फुल हँड्सचं घातलं, सो मला एवढी थंडी नाही वाजत आहे. पण आजचा माझा लुक जो आहे तो क्विकली शेअर करते.
इथे हा व्हेजी बॉल घेतला होता मी, खूप छान असतो. राईस, बीन्स आणि लेट्यूस, छान सलाड टाईप असतं. आणि सियाना शौर्यासाठी घरातून पॉपकॉर्न्स आणि क्रोसॉ वगैरे घेतलेच होते मी. खूप छान असा सनसेट दिसत होता. आम्ही दुपारी निघालो होतो घरून आणि आजकाल दिवस खूप छोटे झालेले आहेत, म्हणजे सनसेट लवकर होतो, तर त्यामुळं सनसेट लगेचच होत होता. आत्ता वाजले होते संध्याकाळचे 4, 4:30 असे आणि गाडीतून खूप सुंदर दिसत होतं. आणि दुसऱ्या बाजूला मी पाहिलं तर खूप छान असा एक मॉल होता. या मॉलचं नाव सिटाडेल आहे. भरपूर फेमस असा मॉल आहे आणि आता सध्या हॉलिडे सीझनसाठी खूप छान असं डेकोरेशन केलं होतं. अक्षरशः एक प्रेझेंट असं लावल्यासारखं वाटत होतं, खूप सुंदर दिसत होतं. बघता बघता 2.5-2.75 तासानंतर आम्ही पोहोचलो मंदिराच्या इथे. पण मंदिराच्या इथे जायच तोपर्यंत पूर्ण अंधार होऊन गेला होता. सगळे दिवे वगैरे छान लागले होते आणि आम्ही मंदिरामध्ये एंटर केलं. इतकं छान आणि प्रसन्न वाटत होतं. संध्याकाळची वेळ होती, त्यामुळे फारशी अशी गर्दीसुद्धा आम्हाला लागली नाही.
इथे येऊन पोहोचलोय आणि गाडी पार्क केली आहे जस्ट. आणि मंदिर इथे आहे. ही साईडची म्हणजे साईड आहे ही मंदिराची. सुश्रुत पुढे चालतो. इथे सियाना आहे. पळ सियू.
I don't want to.
<laughs> Siana झोपेतून उठली आहे. शौर्य पण झोपेतून उठलाय आणि इथे चेतन आहेत. ऍक्च्युली शौर्य उठलाच नाही, झोपलाय तो.
Get up here.
सियाना ये
तू मोठी आहेस ना.
बघ किती छान आहे, सुंदर मंदिर आहे. आपण बरेचदा आलोय ना चेतन, तर दुपारीच आलोय आपण.
आपण कधीच संध्याकाळी नाही आलं. छान वाटतंय लाईट मध्ये.
एक्झॅक्टली, खूप छान वाटतंय,
हो.
मस्त वाटतंय एकदम.
So why did we reach in the...
आता लाईट्स वगैरे लागले तर किती सुंदर दिसतंय.
How did we reach in the morning last time?
आपण दुपारीच येतो ग. इथे शूज काढायचेत आणि इथून मंदिराचा एंट्रन्स आहे. पण हे छान दिसतंय एकदम.
Nice.
Light छान लावलेत हा खरं.
हो.
काय दिसतंय सुंदर, असं वाटत पण नाही की अमेरिकेमधलं हे मंदिर आहे, असं वाटतं इथलं भारतामधलंच आहे.
थोडी गर्दी कमी कर.
फक्त थोडी गर्दी कमी. या मंदिरात एंटर केल्यावरती असा मस्त मोकळा एरिया आहे.
केवढं छान दिसतंय ना, पण आपण इव्हिनिंगला कधीच आलो नाही म्हणजे.
तेच ना, आणि आकाशात स्टार्स वगैरे पण आहेत, एकदम क्लिअर स्काय.
क्लिअर स्काय. हो.
थंड आहे थोडं, पण हे मस्त असा स्तंभ आहे मध्ये.
There's this over there and there. Can you say Papa to them? No, there.
इथे बहुतेक तरी फिल्मिंग अलाउड नाही आहे, तरी पण जेवढं पॉसिबल होईल तेवढं मी सगळ्या गोष्टी तुमच्याबरोबर शेअर करेन. Thanks.
It's gonna be $20. Just wait. After this one, he'll do it for you. Okay.
Archana सांग.
अर्चना सांगितली आहे.
Okay.
I got the biggest orange I've ever. This is the biggest orange I've ever seen. Mama, Mama, I always go there.
तर आता इथे हे जे आहे ते मुख्य मंदिर आहे आणि त्याच्या आजूबाजूला छोटी छोटी सगळी अजून मंदिरं आहेत. तर ते जे मंदिर आहे ते राधाकृष्णाचं आहे. इथे राम, सीता आणि लक्ष्मण मंदिर आहे आणि अशी सगळीकडे देवीचं मंदिर आहे, बरीचशी मंदिरं आहेत इथे. तर आम्ही सगळ्या मंदिरात जातोय, पण पायाला इतकी थंडी वाजतीये.
खूप गार लागतंय. आणि इथे लास्ट टाइम असे मॅट घातले होते म्हणजे थंड लागू नये म्हणून.
हो, खूप म्हणजे पायातनं कळा येतात अक्षरशः.
हो.
आणि आम्ही सगळ्यांनी तरी सॉक्स घातलेत, तरी सुद्धा पटापट जायला पाहिजे.
हो. पटकन करावं.
I feel cold.
हे तर मी नमस्कार करून येते.
My feet are gonna explode into 5,000 tiny pieces. Yeah, me too.
It's cool.
त्याने तिथं हनुमान चालिसा लावली आहे, कारण की हनुमानाचं पण मंदिर आहे ना तिथे.
हो.
राम, सीता, लक्ष्मण आणि खाली हनुमान पण आहेत ना.
हनुमान, हो.
तर तो रोज म्हणतो सुश्रुत.
अच्छा.
तर त्यांनी ते लावलंय. तो येईल आपल्या थोड्या वेळात.
येईल, ठीक आहे, हा.
चला आपण पुढे जाऊ.
या.
पळा सिया, you have to run, कारण की खूप कोल्ड आहे.
पायाला थंड लागते खूपच.
हो, नाही नाही, पायाला खूप थंड लागतंय ना. म्हणजे मी एक्सपेक्ट केलेलं त्याच्यापेक्षा जास्त थंड पडलंय ते.
हो, खूप जास्त थंड आहे.
पटकन मुलांना घेऊन जाऊया, कारण की काय होतं थंडीमध्ये, म्हणजे अशी पायातनं वाजलेली थंडी असते ना, मग आजारी पडतं मग.
हो सर. हो.
I'm done. I'm done.
अरे तुझं Jacket तरी घाल रे बाबा.
Okay, but my feet are cold.
हे देवीचं मंदिर आहे.
But my feet are cold.
देवी जय करा.
जय करा.
Jai Papa.
Sushrut आला आता.
Up here. Yeah.
चला थांब सुश्रुत,
इथं नाही, थांब जरा.
Up there. For the prasad.
कडेवर घेण्यासाठी.
Up, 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 up.
खाली खाली एकदम
बरं गाईस, थांब इकडे रेस लावू आपण.
खाली जायचं आता.
खाली जायचंय आपल्याला,
खाली जायचंय
कुठं खाली?
इथून जिन्यावरनं खाली जायचंय.
इथं खाली.
Oh, my feet.
हा चला, खाली गरम आहे.
सियाना शौर्यला पायाला थंडी वाजायला लागली खूप.
पण सॉक्स तर घातले.
हो, पण ही फरशी खूप गार आहे आणि बघ ना, दव पडल्यासारखं झालंय.
ते लोक बघितले का आता?
दव पडले त्यामुळे ओलं झालंय.
त्यांनी काहीच नव्हतं घातलं सॉक्स वगैरे, त्यांनी वाट लागेल त्यांची.
हो का?
कोणाची?
ते आता आले होते.
ते कोणीतरी आता आले होते.
हा, त्यांनी सॉफ्ट पण नव्हते घातले.
जिना उतरून खाली आल्यावरती इथे दुसरं मंदिर आहे आणि म्हणजे वेगवेगळी मंदिर आहेत ॲक्च्युली. इथे छान आहे. इथे खूप मोठा हॉल आहे. Welcome to Malibu Hindu temple. हे तुळशीचं झाड आहे.
हो, वाटतंय तरी.
आम्ही मंदिरातून निघालो आणि येताना म्हणजे किती वाजले असतील आम्हाला तिथे मंदिरामध्ये 7 वगैरे वाजले होते. तर म्हणलं की आता जाता जाता जेवण करून जाऊया. सो 1 तासाचा ड्राईव्ह होता इथेपर्यंत. आता आलेलो आहोत आम्ही आर्टिशियाला आणि ह्याच्या आधी मी video केला आर्टिशियाचा. एलएच्या जवळ एक आर्टिशिया नावाची सिटी आहे, तिथे एक इंडियन स्ट्रीट आहे जिथे भरपूर सारे इंडियन रेस्टॉरंट्स आहेत, शॉप्स आहेत, ग्रोसरी स्टोअर्स आहेत. तर छोटा मिनी इंडिया आहे असं म्हणू शकतो. तर तिथेच आम्ही आलेलो आहोत. लास्ट टाइम आम्ही इथे आलेलो तेव्हा एका वेगळ्या इंडियन रेस्टॉरंटमध्ये आलो होतो. यावेळेस एका वेगळ्या इंडियन रेस्टॉरंटमध्ये आलो आहे आणि अक्षरशः भारतामध्ये जसं रेस्टॉरंट सेट केलेलं असतं तसं सेम सेट केलं. मी तुम्हाला पण दाखवते. वाईब्स एकदम डिफरंट आहेत आणि छान वाटतं एकदम. आणि आत्ता त्यांनी जस्ट पापड आणून दिलेले आहेत आणि चटण्या आणून दिलेल्या आहेत 2 टाईपच्या.
आमचं फूड आलेलं आहे आणि इथे भाजी ऑर्डर केलेली आहे, नान ऑर्डर केलेली आहे, मस्त गार्लिक नान आणि जिरा राईस आणि इथे नेहमीप्रमाणे कांदा, लिंबू आणि मिरची, साईडला आहे पापड. सो आता मस्त एन्जॉय करणार आहे.
चांगलं आहे.
मस्त, अजिबात जास्त स्पायसी वगैरे नाही आहे. लिंबू पेज छान बनवले एकदम.
चला जेवायचं.
या, भूक लागली.
Yeah, let's go
Let's go. कुठे?
to eat.
वाजलेले आहेत 10 आणि आम्ही आता चार्जिंग स्टेशनला आलेलो आहे. 54 माइल्स राहिलं होतं फक्त, तर आता चार्ज करतोय. आणि किती वेळ, थोड्या वेळ आरवाईन चार्जिंग इथे सगळं लिहून येतं हे, charging at Irvine CA Culver Drive. 6 minute remaining to continue the trip. म्हणजे घरी पोहोचण्यासाठी फक्त आपल्याला अजून 5 मिनटं, आता तर 5 मिनटं झालं, 5 मिनटं चार्ज करायचं आहे आणि मग त्यानंतर आपण जाऊ शकतो घरी.
Super charge.
Super charge. आणि बाहेर जर का बघितलं तर सगळे हे चार्जिंग स्टेशन्स आहेत आणि सगळ्या टेस्ला उभे आहेत लाईनमध्ये चार्जिंगसाठी. केवढे जास्त आहेत ना इथे पोर्ट्स, तरी सगळ्यात जास्त पोर्ट्स तर ते आपण वेगसला गेलेलो तिकडे होते ना, कुठला वेगसला,
वेगसला बेकर्सफील्ड.
96 बघितलेत आपण. बेकर्सफील्ड
बेकर्सफील्डला खूप जास्त आहेत ना, पण ते सॅन फ्रान्सिस्कोला जाताना.
96 वगैरे होते.
इवन आपण जेव्हा वेगसला चाललेलो आई बाबांच्या सोबत वगैरे, तो पण एक होता ना मोठा,
तो कुठला होता रे?
तो पण होता, मोठा होता.
तिथे पण भरपूर सारे होते.
मी आणि बाबा दुसऱ्या गाडीत होतो.
हा, आम्ही या गाडीत होतो.
या.
जस्ट आता आम्ही घरी येऊन पोचलो. वाजलेले आहेत 11:30 आणि तुम्हाला मागे आवाज येत असेल तर इथे रुंबा चालू आहे, म्हणजे रोबोट व्हॅक्युम क्लीनर चालू आहे. तर इथे रुंबा चालू आहे. रोज रात्री रुंबा त्याला शेड्यूल केलेला आहे, तर बरोबर I think 11 वाजता वगैरे असा चालू होतो तो. तर आता घरी आलो तर ऑलरेडी तो चालू झाला होता रुंबा. पण चेतन जरासं पॉज करावं एक सेकंद. हां, पण मी ते सांगत होते की आम्ही छान जेवलो वगैरे तिकडे आणि तिथून मग गाडी चार्ज करण्यासाठी म्हणून गेलो होतो. 5च मिनटं चार्ज केली तेव्हा तर मी video बनवलाच होता, मी तुमच्याबरोबर शेअर केलंच होतं. तिथून डायरेक्ट निघालो, ते घरी येऊन आत्ता पोहोचलेलो आहे. आणि गाडीमध्ये FSD आहे, तर म्हणजे गाडी चालवण्याचं असं काही फार टेन्शन नाही आहे, फक्त तुमचं कायम लक्ष द्यावं लागतं. FSD म्हणजे टेस्लाचं फीचर आहे, फुल सेल्फ ड्राईव्ह, तर स्वतःची स्वतः गाडी चालते ॲड्रेस टाकला की, फक्त तुमचं लक्ष पाहिजे कायम. तर त्यामुळं मग गाडी चालवायचं काही टेन्शन नव्हतं, येताना व्यवस्थित आलोच घरी. आणि आज आपण ज्या मंदिरात गेलो होतो ना त्याच्याबद्दलची अजून एक गोष्ट मला शेअर करायची होती. मी लक्षात ठेवलं होतं पण सांगायचीच विसरले की त्या मंदिरामध्ये ना प्रियांका चोप्रा, तिची मुलगी आणि तिचा हजबंड पण भरपूर वेळा जातात. त्यांचे फोटो पण असतात, कारण की लॉस एंजलिसमध्येच म्हणजे तिथे राहतात सगळे स्टार्स. आणि तिथून मालिबू पण खूपच जवळ आहे. मी आज व्हिडिओमध्ये पण सांगितलंच होतं मगाशी. आणि मालिबूमध्ये पण खूप म्हणजे जे हॉलिवूड स्टार्स आहेत, बॉलिवूड स्टार्स आहेत, त्यांचे घरं वगैरे आहेत. तर तिथून तर ते मंदिर खूपच जवळ आहे. सो ती पण तिथे जाते. तर प्रत्येक वेळेस मी जेव्हा पण त्या मंदिरामध्ये जाते बालाजी टेम्पलला मालिबूच्या, तर मला असं वाटतं की मे बी ह्या वेळेस दिसेल, मे बी ह्या वेळेस दिसेल. आणि आता येताना तर सियाना शौर्य ऑलरेडी झोपलेले, तर त्यांना आता बेडमध्ये झोपवलेलं आहे. सो भरपूर प्रवास झालेला आहे 5-6 तासांचा. सो आता आराम करणार आणि उद्या सकाळी परत आपलं रुटीन आहेच. पण आज तुमच्या सगळ्यांबरोबर लॉस एंजलिसमधलं मालिबू टेम्पल, जे की भरपूर या एरियामध्ये सदर्न कॅलिफोर्नियामध्ये फेमस आहे, ते मंदिर तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. कसं आहे, काय आहे. I hope की तुम्हाला आजचा video बघायला आवडला असेल. जर video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सकाळी 10:30 वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.